मालमत्तेच्या मिळकत पत्रिकेवरून मयत झालेल्या आईचे नाव कमी करण्यासाठी भूमापकाने 10,000च्या लाचेची मागणी केली. या प्रकरणी अर्जदाराने थेट एसबीकडे 3 जानेवारी रोजी तक्रार केली. एसबीने तक्रारीची पडताळणी करून सोमवारी रायगाव येथील तालुका भूमी अभिलेख कार्यालय परिसरात सापळा लावला. भूमापकाला पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आले. अजय नारायण देशमुख, वय 50 वर्ष असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अजय देशमुख यांनी तक्रारदार यांना वडिलोपार्जित जुन्या घराच्या मिळकतीवरील मयत झालेल्या आईचे नाव मिळकत पत्रिकेवरून कमी करण्यासाठी 10,000 रुपयाची लाचेची मागणी केली. ही लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून सोमवारी यवतमाळ एसबी पथकाने उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय परिसरात सापळा लावला. तक्रारदाराकडून भूमापक देशमुख यांनी 10,000च्या लाचेची रक्कम घेतली. त्यानंतर लगेच एसबी पथकाने देशमुख यांना ताब्यात घेतले. ही कारवाई एसबीचे अधीक्षक मारुती जगताप, अप्पर अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे, निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस अंमलदार अतुल मते, अब्दुल वशीम, सचिन भोयर, सुधीर कांबळे, राकेश साकडे, गोवर्धनवाडी, संजय कांबळे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.